नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast News Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
आणि आपलं नियोजन असं चाललंय की रोजच्या रोज आलेला कचरा जो आहे त्याचं डिस्पोजल व्हावं आणि त्या बाबतीत कदाचित तुळजापूर आणि धाराशिव दोन्ही नगर परिषदा ज्या आहेत त्याचे एक सेंटर पॉईंट काढून कदाचित वडगावच्या MIDC मध्ये आपण हे कचऱ्याचं जे काही प्रक्रिया उद्योग आहे तो करायचं साधारण नियोजन केलंय. वडगावच्या MIDC मध्ये जागा मागण्याचं देखील ठरलंय, कदाचित मागितली असेल. आणि एकदा ते जर क्लिअर झालं तर मग दोन्ही शहराचा जो कचरा आहे तो एका ठिकाणी तिथे आणला जाईल आणि कुठल्याही नागरिकाला काही त्रास न होऊ देता योग्य पद्धतीने नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून त्याचं डिस्पोजल होईल.
ते त्याला जोडलं पोलीसचे
काय म्हणता? थोडं थोडं काम राहिलंय, ते कंप्लीट करू नका. नाही, म्हणजे आपल्याला
SP ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे ते.
दोन्हीकडे काही कामं शिल्लक आहेत, ते लवकर करून घ्यायचा आमचा प्रयत्न आहे. त्या त्या प्रशासकीय बाबी बाबी ज्या आहेत त्या रिझॉल्व्ह झाल्या म्हणायला हरकत नाही.
धाराशिव शहराच्या दुरवस्थेला कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं?
काय म्हटलं?
धाराशिव शहराच्या दुरवस्थेला कोण जबाबदार आहे?
धाराशिव कर जे आहेत ना, त्यांना त्याचं वास्तव माहिती आहे. तुम्ही लोकांना विचारलं आणि त्यांनी जर शहराच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे विषय आपल्यासमोर मांडायचे होते आणि आपल्या माध्यमातून नागरिकांपर्यंत मांडायचे होते. महायुती सरकारने साधारण 330 कोटी रुपयाच्या दोन योजना आपल्या धाराशिव शहरासाठी मंजूर केलेल्या आहेत. आपल्याला कल्पना असेल की अमृत 2.0 मधनं 180 कोटीची आपली एक योजना आहे. आपल्या शहराचा पाणी पुरवठा जो आहे तो अजून सक्षम करण्याच्या अनुषंगाने आणि 24/7 जे आपल्याला पाणी धाराशिव शहरात द्यायचं आहे, त्याच्या अनुषंगाने ती योजना आहे. आणि नगरोत्थानच्या माध्यमातून 154 कोटीची योजना आहे, अंदाजे 25 किलोमीटर लांबीचा रस्ता. तर या दोन्ही योजनांच्या कामाच्या भूमिपूजनाच्या अनुषंगाने आपण आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती केली होती वेळ देण्याबाबत आणि त्यांनी वेळ देण्याचं काय म्हणतात, मान्य केलेलं आहे आणि लवकरच त्या अनुषंगाने आपल्या धाराशिव शहरामध्ये आपण कार्यक्रम घ्यायचं ठरवलं आहे. तर या योजनेची माहिती आणि जो काही त्याचा तपशील आहे, बाकी डिटेल्स ते आपल्याला प्रेस नोटच्या माध्यमातून उपलब्ध केल्या जातील. पण आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत मला हे पोचवायचं होतं की या दोन्ही योजना राबवण्यासाठी आपण जे काही इतके दिवस प्रयत्न केले होते त्याचा आता उपयोग होतोय आणि दोन्ही योजना व्यवस्थित कार्यान्वित झाल्यानंतर आपल्या धाराशिव मधल्या नागरिकांना निश्चित त्याचा फायदा होणार आहे. एक तर पाण्याच्या बाबतीमध्ये उजनीवरनं आपण जे पाणी आणतोय ते स्वाभाविकच खूप महाग पडतं आणि ओरिजिनलीच आपण जेव्हा उजनीवरनं पाणी आणलं होतं तेव्हा असं ठरलं होतं की काही ठराविक परिस्थितीमध्ये रोज तिथलं पाणी आणायचं. एरवी मेंटेनन्सच्या अनुषंगाने जे पाणी तिकडनं आणणं गरजेचं आहे किंवा तिथले पंपसेट्स चालू ठेवणं गरजेचं आहे, त्या पद्धतीने ते चालू ठेवायचे असं साधारण ठरलेलं होतं. आणि आपण स्वाभाविकपणे पाणी जिथे उपलब्ध आहे जवळ, तेरणा आहे, रुईभर आहे, इतर आपले जे सोर्सेस आहेत ते वापरणं आवश्यक होतं, कारण आपला विजेचा खर्च आणि अनुषंगिक देखभाल दुरुस्तीचा खर्च जो आहे तो उजनीवरनं खूप जास्त होतो, तो काही परवडण्यासारखा निश्चितच असू शकत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून या कामाची जी आहे सुरुवात जी आहे नगरोत्थानच्या सॉरी अमृत 2.0च्या माध्यमातून त्याची एका अर्थाने सुरुवात झाली आहे, परंतु अधिकृत सुरुवात जी आहे ती मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये होईल. नगरोत्थानच्या बाबतीमध्ये आपल्याला कल्पना आहे की हे टेंडर होऊन बरेच दिवस झाले होते, काही प्रशासकीय विषय होते, ते प्रशासकीय विषय जे आहेत ते आता साधारण क्लिअर झालेले आहे आणि त्याच्यामुळे ते 154 कोटीचं जे काम आहे साधारण 25 किलोमीटरचं ते देखील लवकरच सुरू होणार आहे. आणि महायुती सरकारचे मी धाराशिवकरांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो आणि लवकरच काम सुरू होईल अशी अपेक्षा देखील व्यक्त करतो. आपल्याला या बाबतीत काही प्रश्न विचारायचे असतील तर जरूर आपण विचारावे.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.